येत्या अकरा सप्टेंबरला श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळाची निवडणूक होऊ घातली आहे. निवडणुकीच्या आधीच संस्थेच्या सभासद मतदारांना आकर्षित करण्यासाठी डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय यांच्याद्वारे अकरा महिन्यांचे नियुक्तीपत्र मतदारांना दिले जात असल्याचा धक्कादायक प्रकार समोर आला आहे. याबाबतची तक्रार धीरज जवंजाळ आणि समीर जवंजाळ यांनी निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांकडे केली आहे. श्री शिवाजी शिक्षण संस्थेच्या संचालक मंडळ निवडणुकीत दोन पॅनल उतरले असून पॅनल संस्थेचे विद्यमान अध्यक्ष हर्षवर्धन देशमुख हे प्रगती पॅनलमधून अध्यक्षपदाची निवडणूक लढवित आहेत. संस्थेच्या आजीवन सभासद मतदाराला आकर्षित करण्याकरिता डॉक्टर पंजाबराव देशमुख वैद्यकीय महाविद्यालय यांच्याद्वारे अकरा महिन्यांचे नियुक्तीपत्र आजीवन सभासद असलेल्यांच्या पाल्यांना नियुक्तीपत्र पाठविले असल्याचं समोर आलं आहे. विशेष बाब म्हणजे या नियुक्तीपत्रांवर आदेश देणाऱ्याची सहीसुद्धा आवश्यक जागेवर आढळून येत नाही. तसेच रबर स्टॅम्प, आवक जावक क्रमांक आणि पत्र दिल्याची तारीख सुद्धा दिसून येत नाही. सदर आदेशांच्या प्रती लोकांच्या मोबाईलवर आलेल्या आहेत आणि त्यामुळे संशयित चर्चेला उधाण आलेले आहे. हे सर्व नियुक्ती आदेश हे निवडणूक होण्याच्या आधी झाले असल्याचे प्रथमदर्शनी दिसून येते. तेव्हा निवडणुकीवर प्रभाव पाडून संबंधित मतदारांना प्रलोभन देण्याचा प्रयत्न असल्याचा आरोप धीरज जवंजाळ आणि समीर जवंजाळ यांनी केला आहे. वरील बाबीमध्ये प्रभावी व्यक्तींचा अधिकाऱ्यांवर प्रभाव असल्याशिवाय होऊ शकत नाही, याही बाबींना उधाण आले आहे. जवळपास अकरा लोकांना अशा प्रकारचे आदेश दिल्याची चर्चा सध्या सुरू आहे. सदर बाब अतिशय गंभीर असून याबाबत चौकशी करून याबाबतचा संभ्रम दूर करावा आणि होणारी फसवणूक टाळावी अशी मागणी धीरज जवंजाळ आणि समीर जवंजाळ यांनी केली आहे.
संस्थेचा येत्या अकरा तारखेला रविवारी निवडणुकीचा कार्यक्रम घोषित करण्यात आलेला आहे. या संदर्भात शिवाजी शिक्षण संस्थेच्या दोन्ही पॅनलच्या वतीने जे आजीवन सभासद आहे, जे मतदार आहे, त्यांच्या पाल्यांना व त्यांच्या नातेवाईकांना आमिष देऊन मतदानाचा कौल स्वतःकडे घेण्याचा प्रकार व भोंगळ कारभार सुरू आहे. या संदर्भात लेखी तक्रार निवडणूक अधिकारी श्री गांधी यांच्याकडे देण्यात आलेली आहे. तसेच पोलीस आयुक्त, जिल्हाधिकारी, धर्मदाय आयुक्त यांच्याकडे सुद्धा ही तक्रार देण्यात आलेली आहे. यावर कुठलाही पक्षाचा बांधिलकी नसून हा समाजाच्या हितासाठी जनहितार्थ एक जनहितार्थ एक कार्यक्रम राबवण्याचा व डॉक्टर पंजाबराव देशमुख यांना खरा आदर देण्याचा प्रयत्न समाज माध्यमातून मी करण्याचा प्रयत्न करत आहे. धन्यवाद.
अनिकेत ठाकरे, Vidarbha news, Amravati.